बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. महापद यात्रा देगलूरच्या श्रद्धाभक्तांसाठी आव्हान. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. नव्या समयात देशाच्या महत्त्वाच्या धार्मिक दिनदर्शिकेतील एक महत्त्वाचं आयोजन येत आहे. देगलूर शहरातून महापद यात्रा दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता बंड्याप्पा मठ संस्थान पासून प्रारंभ होईल. श्री श्री सद्गुरू महादेव स्वामीजींच्या नेतृत्वाखाली या यात्रेत सर्व भक्तगणांना आयोजकांनी आवाहन केले आहे. या यात्रेत भारताच्या विविध राज्यांपासून भक्तगण सहभागी होत आहेत. यात्रेच्या दौरान सर्व भक्तगणांना व यात्रेस येणाऱ्या भक्तांना विशेष सूचना आहे. सर्व भक्तगण ताट तांब्याच्या कपड्यांची आवश्यकता असेल तसेच आपले औषध, गोळ्या, ब्रश, साबण याचं सोबत नेऊन या यात्रेत भाग घेऊन अभ्यास घ्यावं. आज या अनुषंगाने वर्षाताई देशमुख यांच्या निवासस्थानी पूजेचं आयोजन करण्यात आले होते. आयोजित मेळाव्यात गुप्ता महाराज यांची उपस्थिती आहे.
महादेव श्री श्री सद्गुरू महादेव स्वामी.
या उत्सवात सहभागी होण्याचा विश्वास आहे की सर्वांच्या जीवनात आनंद, शांतता आणि सामर्थ्य येईल. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय जय महादेव.
जय महादेव.
पंचाचार्य जगद्गुरु महाराज की
जय.
आद्य जगद्गुरु रेणुकाचार्य भगवान की.
आज जय.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकतो देगलूर शहरामध्ये, देगलूर शहर हा साधू संतांचा शहर आणि साधू संतांच्या शहरामध्ये आज या ठिकाणी साधू महाराज सुद्धा उपस्थित झाले आणि या ठिकाणी पदयात्रा मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा निघणार आहे. श्री श्री सद्गुरू महादेव स्वामीजी यांच्या नेतृत्वाखाली ही आयोजन करण्यात आलेले आहे. देगलूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही पदयात्रेला उत्सुकपणे प्रतिसाद मिळत असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा महिला पुरुष मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होणार आहेत. तर या ठिकाणी महाराज उपस्थित झाले आहेत. कशा पद्धतीने पुढचं नियोजन आहे आणि कुठून ही पदयात्रा निघणार आहे आणि कुठपर्यंत हे पोहोचणार आहे ते जाणून घेऊया.
महाराज, आपण या ठिकाणी पदयात्रेचे, आपने यहाँ पे पदयात्रे का आयोजन किया है, तो किस तरीके का मार्ग रहेगा?
कल ग्यारह तारीख पहला जय महादेव, हर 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 आदि जगद्गुरु रेणुकाचार्य सनातन हिंदू धर्म जागृति महापाद यात्रा, देश का शांति, लोक कल्याणार्थ, धर्म रक्षणार्थ वो पादयात्रा प्रारंभ है. कल ग्यारह तारीख देगलूर बंडयप्पा स्वामी मठ से प्रारंभ होता. वो रेणुकाचार्य महापादयात्रा है. वो पादयात्रा में सब भक्त मंडली आ, वो कल्याण और जीवन पावन हो जाता और धर्म रक्षणार्थ वो निकाल रहे. वो कल सुबह नौ बजे देगलूर से प्रारंभ और कोलनपाका में इक्कीस तारीख धर्म सभा है. बाईस में रेणुकाचार्य जयंती है. रेणुकाचार्य बोले तो यावत विश्व का जगतगुरु है. वो हमारा श्री रामचंद्र का पहले से एक सोमनाथ लिंग है. लिंग से जगतगुरु रेणुकाचार्य उद्भव हो गया. वो जयंती के वास्ते वो पादयात्रा धर्म के वास्ते
ये पदयात्रा के अंदर कितने श्रद्धालु आने वाले हैं आपके साथ और ये पदयात्रा किस मार्ग से जाने वाली है और कितने दिन में पहुंचने वाली है?
वो पूरा बारह दिन रहता जी पादयात्रा. वो देगलूर से बिचकुंदा, बिचकुंदा से बांसवाड़ा, बांसवाड़ा से कामारेड्डी, कामारेड्डी से सिद्दीपेट, सिद्दीपेट से कोलनपाका, ऐसा जाता है.
और देगलूर शहर के अंदर आप बार बार आते हैं, तो देगलूर शहर के अंदर के श्रद्धालु किस तरीके से आपको समर्थन करते हैं?
देगलूर से हर साल निकालता दिंडी और वो ग्यारह साल पादयात्रा.
इस दिंडी के अंदर देगलूर शहर देगलूर शहर के अंदर आप आते हैं, देगलूर शहर के अंदर के ये दिंडी के अंदर यहाँ के कितने श्रद्धालु आपके साथ निकलना चाहते हैं?
हिंदी हिंदी कम से कम पाँच सौ आदमी रहता है.
देगलूर शहर सबसे ज्यादा आते हैं
हाँ, देगलूर आदमी आता, बाजू बाजू गांव वाला भी आता.
और देगलूर शहर के अंदर आने के बाद आपको कैसा लगता है? देगलूर शहर एक साधु संतों का शहर दिखता है,
बहुत बहुत अच्छा है. देगलूर बोले तो दैवस्थान है. देगलूर बोले तो दैवस्थान है. हमारा माउली सब परिवार सब भजना मंडली अच्छा है, आनंद मिलता देगलूर से. देगलूर से पहला पहला दिंडी प्रारंभ बोले तो देगलूर से प्रारंभ है. हमारा मठ गुड़मेट है. गुड़मेट को चौदह तारीख जाता और पंद्रह तारीख हमारा मठ से प्रारंभ है.
तो आपके साथ पद यात्रा में किस तरीके से नियोजन किया जाएगा जाने का, आ, खाने का, रहने का?
ठीक है. वो वो पादयात्रा में लेना देना बंद, फिर भी आनंद. क्या है, गाड़ी फ्री है, फ्री लेके जाता, फ्री लेके आता. जाने टाइम पैदल से पा, पादयात्रा करता, आने टाइम गाड़ी में आता, फिर भी गाड़ी फ्री है. और चाय व्यवस्था रहता और नाश्ता व्यवस्था रहता, तीन टाइम प्रसाद रहता.
और देगलूर
भक्त मंडली हिंदू परिवार और बाजू बाजू गांव आदमी को, सब आदमी को जय महादेव. सब आदमी वो पादयात्रा में आना, वो पादयात्रा को आ, विजय करना और भगवान का आशीर्वाद लेना. सब आदमी, बहुत आदमी लोग आना.
आपण पाहू शकता या ठिकाणी जगद्गुरू महाराजांनी आज प्रवचन दिलेलं आहे आणि सर्वांना जास्तीत जास्त या पदयात्रेमध्ये दाखल होण्यासाठी त्यांनी आवाहन आणि सूचना केलेली आहे की पदयात्रा ही महादेवांची मोठी यात्रा असते आणि ह्याच्यामध्ये आल्यानंतर आज आपण पावन
जय महादेव.
पाहू शकते आमच्यासोबत वर्षाताई आहेत.
पवित्र होऊन जातो आणि मन आपलं शांत होतो.
वर्षाताई
या ठिकाणी आपण पाहू शकता दरवर्षी ज्या पद्धतीने या ठिकाणी महिलांचं नियोजन करण्यात येईल त्या पद्धतीचं सुंदर आणि छान नियोजन त्यांच्या नेतृत्वाखाली होत असतो आणि ते या दिंडीमध्ये सहकार्य करतात. खारीचा वाटा म्हणून सर्वांच्या समोर ते पुढाकार घेऊन असतात आणि सर्वांना घेऊन चालण्याचं वेळोवेळी प्रयत्न करत असतात आणि आज आमच्यासोबत उपस्थित आहेत आणि यावेळीची कशा पद्धतीने जयंत तयारी करण्यात आली ते सुद्धा जाणून. ताई, आज या ठिकाणी महाराज उपस्थित झालेत आणि हे जे पदयात्रा निघणार आहे या पदयात्रेमध्ये आपण देगलूर शहरातून किती संख्येने, किती पट संख्येने सर्व लाभ ह्याला घेऊन जाणार आहोत तुम्ही श्रद्धालू?
जय महादेव सर्वांना. पहिल्यांदा सांगते की म्हणजे जवळजवळ अकरा वर्षापासून ही पदयात्रा चालू आहे. देगलूरहून पदयात्रा जाते. अद्य जगद्गुरू रेणुकाचार्य माऊलींची जयंती आहे बावीस तारखेला. त्याच्यामुळं बारा दिवसात बारा दिवसाचा हा जो उत्सव आहे तर तो पदयात्रेमध्ये डेली शिवपाठ असतं आणि सिद्धांत शिखामणीचं पारायण असतं, जे की अद्य जगद्गुरू रेणुकाचार्यांनी सिद्धांत शिखामणी हा ग्रंथ लिहिलेला आहे. जसा वीरशैव म्हणजे वीरशैवांसाठी सिद्धांत शिखामणी हा ग्रंथ महत्त्वाचा आहे.